पूज्य साने गुरुजी माध्यमिक शिक्षक व इतर नोकर वर्गाच्या पतपेढीत सहकार पॅनलने माऊली जय गजानन पॅनलवर विजय मिळवला आहे. चेअरमनपदी रमेश मांगू चव्हाण यांनी राजेंद्र श्रीराम पाटील यांचा पराभव केला. साने गुरुजी पतपेढीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, मानद सचिव, खजिनदार पदांसाठी निवड सभा दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता पतपेढीच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. उपाध्यक्षपदासाठी महेश नेरपगारे यांनी प्रतिभा जाधव यांचा पराभव केला. मानद सचिव पदासाठी प्राध्यापिका मंदाकिनी भांबरे यांनी आशिष शिंदे यांचा पराभव केला, तर खजिनदार पदासाठी सुशील भदाने यांनी प्रमोद पाटील यांचा पराभव केला. यावेळी संचालक संजीव पाटील, सविता बोरसे हजर होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुनील महाजन यांनी काम पाहिले. त्यांना व्यवस्थापक सागर पाटील, अजय पाटील यांनी सहकार्य केले. पतपेढीच्या सर्व पदांवर सहकार पॅनलचे उमेदवार विजयी झाल्याने पॅनल प्रमुख तुषार बोरसे, सिनेट सदस्य अनिकेत पाटील, प्राचार्य P M Koli, Milind Borse, Shrikant Patil, Mahendra Borse, Sanjay Patil, R B Patil, J D Ahire, Jitendra Thakur, Shrinath Patil, Sakharlal Mahajan, Mahendra Ramose, Samadhan Patil यांनी अभिनंदन केले आहे. तालुक्यातील मुडी येथील ग्रामविकास शिक्षण संस्थेची कार्यकारिणी सभा दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दुपारी चार वाजता संस्थेच्या मुडी येथील कार्यालयात झाली. मुख्याध्यापक प्रतिनिधी डी सी पाटील यांना पदावरून कमी करून सारबेटे हायस्कूलचे मुख्याध्यापक जे डी अहिरे यांची निवड करण्यात आली. याच सभेत संस्थेच्या शिरूड येथील शाळेत मुख्याध्यापक म्हणून सेवाज्येष्ठतेनुसार अनिल सूर्यवंशी यांची नियुक्ती करण्यात आली. नूतन निवडीबद्दल जे डी अहिरे, अनिल सूर्यवंशी यांचे अभिनंदन होत आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी अमळनेर नगर परिषदेचा तीनशे साठ कोटींचा शिलकी अर्थसंकल्प एकोणतीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आला असून यंदा कुठलीही करवाढ नसल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या अर्थसंकल्पात नागरिकांना संपूर्ण सात दिवस चोवीस तास पाणी देण्यासाठी अमृत योजनेअंतर्गत ऐंशी कोटी खर्चाचे प्रयोजन करण्यात आले असून रस्ते, भुयारी गटारी निर्मितीसह ताडे नाला विकासासाठी अमृत सरोवर व अमृत उद्यान अंतर्गत पाच कोटींची विशेष तरतूद करण्यात आली आहे.
यावेळी नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. मंगळग्रह सेवा संस्था संचलित श्री मंगळग्रह मंदिर परिसरात दिनांक एक ते तीन मार्च दरम्यान श्री कालभैरव, श्री भैरवी माता, श्री दत्तगुरू व श्री अनघा माता या मूर्तींची विधिवत प्राणप्रतिष्ठा होणार आहे. विशेष म्हणजे विश्वात कोठेही नसतील अशा आकाराची मंदिरे मंगळग्रह मंदिर परिसरात उभारली गेली आहेत. त्यामुळे अमळनेर शहराच्या सौंदर्यात व वैशिष्ट्यात आणखी भर पडली आहे. सदर सोहळ्यात दोन सत्रात पूजा होणार आहे. प्रत्येकी सत्रात विविध क्षेत्रातील अकरा मान्यवर सपत्नीक विविध पूजांचे मानकरी आहेत. त्या अनुषंगाने मंदिर परिसर केळीचे खांब, आंब्याच्या पानांची तोरणे, भगवे ध्वज, पताका, विविध फुले व माळा या आदींच्या माध्यमातून सजला आहे. त्यामुळे सर्वत्र भक्तिमय व चैतन्यमय मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. भाविकांनी या सोहळ्याचे साक्षीदार होऊन दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे करण्यात आले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे मार्फत अमळनेर येथील प्रताप हायस्कूलमध्ये सव्वीस ते अठ्ठावीस दरम्यान माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. यावेळी गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांनी प्रशिक्षणार्थी शिक्षकांना मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले गेले पाहिजे, सामाजिक मूल्ये, पर्यावरणपूरक व्यावसायिक शिक्षण दिले गेले पाहिजे, यासाठी शिक्षकांना नवनवीन तंत्रज्ञान शिकवण्यात आले असून त्यांनी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे आवाहन यावेळी केले. निरंजन पेंढारे, प्रमिला अडकमोल, डॉक्टर भाग्यश्री वानखेडे, सुहास खांजोळकर, संजय सैंदाने, अस्मालोद्दीन काझी, किरण सनेर, जी एम पाटील, दिनेश निघोट यांनी शिक्षकांना प्रशिक्षण दिले. तालुक्यातील पिंपळे येथील नवीन वाचनालयाच्या उद्घाटन विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर योगेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विजयसिंग पवार, उमेश काटे, जगदीश पाटील, डी बी पाटील व अविनाश पाटील उपस्थित होते. वाचनालयासाठी विजयसिंग पवार, डी बी पाटील यांनी पुस्तके भेट दिली. सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील यांनी आभार मानले.